तात्या साहेबांचा विजय असो.
अरे या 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 धनाजीराव या.
तात्या साहेब, हा घ्या आपल्या चरणी या गरीबाचा छोटासा नजराणा.
अहो. अरे वा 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 धनाजीराव, इंग्लिश नजराना वा. बाकी धनाजीराव, ह्यो मान आणि ही अदब फक्त आम्हाला तुमच्याच कडून मिळते.
धन्यवाद.
नाहीतर आमच्या या घरात, आमच्या या घरात
हो, काय झालंय तुमच्या या घरात?
बाप म्हणजे पाय पुसणं झालंय.
अरे पाय पुसणं तरी कामाला येत, तुमचा काही आहे का उपयोग?
ऐकलं का? ते जाऊ द्या. बाकी तानाजीराव, ह्यो नजराना कुठून पेश झाला म्हणायचा?
हा. <laughs> सकाळीच एक चकमक संपून येत असताना
गणेश वाईनची लूट केली भाड्यानं. म्यावना म्हणजे अवघड जागेचं दुखणं झालंय, सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही. एक चोरटन एक पिधाड.
जाऊ द्या, तुम्ही त्यांच्या बोलण्याचं एवढं वाईट वाटून घेऊ नका. बरं तात्या साहेब, काय म्हणते आपली तब्येत?
ए,
धन्य मामा, धन्य मामा.
अरे या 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 छोट्या राणी सरकार या. कशा?